गोष्टीचं नाव आहे parivartan, जी लिहिली आहे श्री महेंद्रनाथ रामचंद्र प्रभू यांनी. काकासाहेब मयेकर हे या गावचे एक श्रीमंत गृहस्थ. तसं पाहायला गेलं तर ते गावचे मूळ रहिवासी नसून ते शेजारच्या गावातून पाहुणे म्हणून या गावात राहायला आले आणि इथलेच होऊन गेले. आता ते या गावचे मुख्य आधारस्तंभ झाले होते. त्याला कारण या गावचे लोक दुःख आणि दारिद्र्य यात खितपत पडलेले. या गावच्या लोकांवर या गावातील जमीनदार लोकांचं पूर्ण वर्चस्व होतं. सारे गावकरी त्यांच्या घरची चाकरी करत, अर्थात त्यांच्या शेतात राबत असत. त्यांना त्यांच्या कामाची मजुरी मिळे, पण ती फार अल्प प्रमाणात आणि एवढी कमी अशी मजुरी का हे देखील विचारण्याचा त्यांना अधिकार नव्हता. मग ॲडव्हान्स पैसा किंवा धान्य मिळण्याची तर दूरचीच गोष्ट होती. आणि काकासाहेबांनी मुख्य हेच हेरले की या गावातील मूलभूत गरजा काय आहेत, त्या कशा प्रकारे आपल्याला दूर करता येतील आणि लोकांना आपल्याकडे कसं वळवता येईल. त्यासाठी त्यांनी एक नामी उपाय शोधून काढला. त्यांच्या घरी एक घरगडी म्हणून माणूस कामाला होता. अर्थात तो त्याच गावचा रहिवासी होता. तो फार गरीब असल्याने त्याचं लग्नसुद्धा झालं नव्हतं. काकासाहेबांनी स्वखर्चानं त्याचं लग्न लावून दिलं आणि त्याचं मोडकळीस आलेलं घर पुन्हा नव्यानं बांधून दिलं. त्यामुळे गावकऱ्यांवर त्याचा विपरीत परिणाम झाला. लोक काही ना काही कामाचं निमित्त करून त्यांच्याकडे जाऊ लागले आणि मदत मागू लागले. काकासाहेबांना पण तेच हवं होतं. काकासाहेब त्यांची सढळ हाताने मदत करू लागले. त्यामुळे आपोआपच लोकांचा ओघ त्यांच्याकडे सुरू झाला. मग काकासाहेब एकेकाला विश्वासात घेऊन त्यांच्यावर मोहजाळ फेकू लागले. कोणाला पैशाची मदत कर तर कोणाला धान्याची, ज्याला ज्याची गरज असेल ती गरज ते भागवत असत. त्यामुळेच लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले आणि मग त्यांच्या हाकेला धावू लागले होते. तसा त्यांनी लोकांच्या लाचारीचा फायदा उचलत या गावात शिरकाव केला. त्यांनी लोकांच्या मनावर बिंबवलं की मला तुमच्या गावात स्थायिक होऊ द्या, मग मी योग्य प्रकारे तुमची मदत करू शकेन, तुम्हा लोकांना जमीनदारांच्या विळख्यातून पूर्णपणे मुक्त करीन. लोकांना त्यांचं म्हणणं पटलं. मग लोकांनीच त्यांना या गावात येण्याचं आमंत्रण दिलं. मग एका गावकऱ्याने आपल्या घराजवळची जमीन काकासाहेबांना घर बांधायला दिली. मग काकासाहेबांनी त्या जमिनीवर छोटंसं पण टुबदार घर बांधलं. त्यानंतर हळूहळू घराच्या आसपासची मोकळी जागाही खरेदी करायला सुरुवात केली आणि लोकांनी पण आनंदानं ती दिली. मग काकासाहेबांनी छोट्याशा घराचं रूपांतर एका मोठ्या भव्यदिव्य वाड्यात केलं. आता लोकांचं बसणं, उठणं, खाणं, पिणं त्यांच्या वाड्यातच होऊ लागलं, कारण आता त्यांना रोजगारही काकासाहेबांकडेच मिळू लागला. काकासाहेबांच्या हापूस आंब्याच्या खूप साऱ्या बागा होत्या.
त्या बागात काम करायला खूप साऱ्या मजुरांची गरज असे. पूर्वी ते दुसऱ्या गावातून जास्त मजुरी देऊन मजूर मागवत असत, पण आता त्यांना याच गावचे मजूर मुबलक प्रमाणात मिळू लागले. लोकांना पण काम हवंच होतं. लोक त्यांच्याकडे राबू लागले. त्यामुळे ते आता कामासाठी जमीनदाराकडे जाईनासे झाले, कारण लोकांना काकासाहेबांकडे बाराही महिने काम मिळे. शिवाय लोकांना कामाचे रोख पैसे मिळत असत, ॲडव्हान्सही हवे असल्यास मिळत असत. जास्तच पैशाची गरज असल्यास त्यांना त्यांच्या हापूस आंब्याच्या झाडावर कर्जही मिळत असे. त्यामुळे लोक फार खुश झाले. त्यानंतर काकासाहेबांनी हळूहळू आपले पाय पसरायला सुरुवात केली. म्हणजे काय केलं तर गावातील काही गरजू लोकांच्या जमिनी खरेदी केल्या. त्या जमिनीत हापूस आंब्याच्या झाडांची लागवड सुरू केली. अर्थात या साऱ्या गोष्टी त्यांनी गावकऱ्यांच्या मदतीनेच केल्या, परंतु लोकांना असं भासवलं की हे सारं मी तुमच्या कल्याणासाठी करतोय, तुम्हाला नेहमी रोजगार मिळत राहावा हाच त्यामागचा खरा हेतू. लोकांनाही त्यांचं म्हणणं खरं वाटलं. अशा मोठ्या कुशलतेनं या गावावर आपली पूर्ण पकड बसवली. पण ही गोष्ट या गावच्या जमीनदारांना खटकली. जे लोक आतापर्यंत त्यांच्या इशारावर नाचायचे, आता तेच लोक त्यांना जुमानत नसत. परंतु काकासाहेबांचा लोकांना पूर्ण पाठिंबा असल्याने आणि काकासाहेबांची पैशांची ताकद जास्त असल्याने ते काकासाहेबांचं काहीही वाकडं करू शकत नव्हते. आणि आता त्यांची जमीनदारीही पूर्वीसारखी प्रबळ राहिली नव्हती, पार खिळखिळी झाली होती. याचं कारण त्यांची भावी पिढी ऐतखाऊ आणि ऐशारामात मग्न होती. खा प्या नि मजा करा बस. शेतावर जायचं नाही, मजुरांवर लक्ष द्यायचं नाही, शेतात धान्य पिकलं किती, उंदरानं किती कुरतडलं, लोकांनी किती लुटून नेलं याचं काही मोजमाप नाही. त्यामुळे त्यांची जमीनदारी लवकरच संपुष्टात आली आणि आता लोकसुद्धा त्यांच्या शेतात राबायला तयार नव्हते. याचं कारण त्यांची खंडणी आता परवडण्यासारखी नव्हती. वर्षभर शेतात राबून कुळांना तेवढं धान्य मिळत नाही की जेवढं धान्य जमीन मालकाला द्यावं लागे. त्यामुळे लोक त्यांच्या जमिनीत शेती करेनासे झाले. त्यामुळे त्याचा परिणाम असा झाला की त्या जमीनदारांना आपल्याला उपासमार घडू नये म्हणून त्या जमिनी विकाव्या लागल्या आणि काकासाहेब त्याच संधीची तर वाट बघत होते. त्यांनी लगेच त्यांच्या जमिनी मिळतील त्या भावात खरेदी करायला सुरुवात केली आणि त्या जमिनीत हापूस आंब्याच्या बागायती उठू लागल्या होत्या. काकासाहेब अधिक अधिक धनवान बनत चालले होते, तर त्यांच्या विपरीत जमीनदारांची अवस्था होती. त्यात काही अपवाद म्हणून धनवान जमीनदारही होते. त्यातले एक जमीनदार म्हणजे निळकंठ गोखले. त्यांचे नाव गावचे पोलीस पाटील म्हणजे गावचे न्यायाधीशच म्हणा ना.
गावातील भांडणतंटे तेच सोडवत. त्यांच्या पत्नीचे नाव होते पार्वती, पण ते त्यांना पारू म्हणत आणि मुलाचं नाव होतं त्र्यंबकराव. हा वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारा मुलगा होता. त्याचे वय पंचवीस वर्ष अंदाजा असेल. दिसायला गोरा गोमटा, पण दात थोडे पुढे फाकलेले, डोळे घारे, उंची पाच फूट असेल. त्यांच्या पत्नीचे नाव सौ शशिकलाबाई गोखले. वय वीस ते बावीस वर्ष असेल. दिसायला सडपातळच, वर्ण गोरा, लांब लचक केस कमरेपर्यंत, निळे पाणीदार डोळे, स्वभाव मन मिळाऊ. त्यांना एक दोन वर्षाचा एक मुलगा. वर्ण गोरा, केस कुरळे, नाक थोडेसे बसके पण उठावदार. काकासाहेब या गावात येण्यापूर्वी सारे गावकरी निळकंठरावकडेच कामाला जात असत, परंतु आता त्यांच्या शेतात राबायला माणसं मिळत नसत. मजुरी वाढवून देतो म्हटलं तरी लोक त्यांच्याकडे कामाला जायला तयार नसत. याचं कारण ते मजुरांना त्यांच्या कामाचे पैसे वेळेवर देत नसत आणि दिले तरी एकदम पूर्ण देत नसत. आज थोडे घ्या, बाकीचे उद्या घ्या, असं करत करत आणि मुळात लोकांना तेच आवडत नसे. काम झाले की लगेच त्यांच्या हातावर मजुरी मिळायला पाहिजे, तरच माणूस सुखीने आणि खुशीने काम करतो, आणि ते सुद्धा प्रमाणापेक्षा जास्त. कारण गरीब कष्टकरी लोक घाऊक सामान घरात भरत नसत. रोज थोडे थोडे पैसे असतील त्याप्रमाणे किराणा दुकानातून जिन्नस खरेदी करत असत. त्यामुळे त्यांना रोजच्या रोज मजुरी मिळाली नाही तर उपासमार घडण्याची शक्यता जास्त असते. पण काकासाहेब तसं नव्हते. पैसे रोजच्या रोज मिळत असत. त्यामुळे लोक काकासाहेबांच्या शेतात राबणंच पसंत करत आणि त्यामुळेच काकासाहेबांचे निळकंठराव कट्टर वैरी बनले होते. इतकंच नाही तर काकासाहेबांनी निळकंठरावांकडे असलेली पोलीस पाटीलकी सुद्धा हिसकावून घेण्याचा बेत केला. त्यासाठी लोकांना निळकंठरावांच्या विरुद्ध भडकवायला सुरुवात केली. त्यांनी लोकांना दाखवून दिलं की दरवर्षी शासनाकडून मिळणाऱ्या सवलती, शेतकऱ्यांसाठी नवीन योजना ग्रामपंचायत कशी गिळंकृत करते, लोकांना कसं फसवलं जातं याची सविस्तर माहिती लोकांना दिली. आणि शेवटी म्हणाले, त्यासाठी आपलीही काही माणसं त्या ग्रामपंचायतमध्ये कार्यरत असायला पाहिजेत, तरच शासनाच्या साऱ्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचतील. तेव्हा एक खेडूत म्हणाला, ते सगळे खरे काकासाहेब, पण पण काय? आम्ही अनाडी माणसं, आम्हाला काय कळतं त्यातलं? कळेल, सगळं कळेल, पण त्यासाठी गावातील तरुण मुलं जी थोडीफार शिक्षण शिकली आहेत अशा तरुणांमधून काही सदस्य निवडायला हवेत. लोकांना त्यांचं म्हणणं पटलं आणि मग काकासाहेबांनी काही तरुणांची निवड केली. प्रत्येक वेळी बिनविरोध होणारी निवडणूक यावेळी प्रथमच प्रतिस्पर्ध्याने लढवली आणि त्यात काकासाहेबांनी निवड केलेले तरुण उमेदवार सारेच्या सारे निवडून आले. आणि पोलीस पाटीलच्या सीटसाठी काकासाहेबांनी आपल्या पुतण्याला उभं केलं, तोही निवडून आला. त्यामुळे निळकंठरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना आपला भविष्यकाळ अंधकारमय दिसू लागला. नेहमी सत्ता भोगलेल्या माणसांना सत्तेशिवाय जगणं फार कठीण आहे, हेच खरं.
निळकंठरावांना सुद्धा चैन पडेना. काहीही करून वैऱ्यांच्या हाती गेलेली पोलीस पाटीलकी वापस हस्तगत करायची हे एक एकमेव उद्दिष्ट त्यांचं होतं. त्यासाठी त्यांनी एक नामी आयडिया शोधून काढली. काकासाहेबांचा पुतण्या या गावचा स्थानिक रहिवासी नव्हता, त्यामुळे तो या गावचा पोलीस पाटील बनूच शकत नाही हे एकमेव कारण त्याला पोलीस पाटीलच्या खुर्चीवरून हटवण्यास पुरेसं होतं. निळकंठरावांनी त्या संधीचा फायदा उचलत एक अर्ज त्यांनी जिल्हा परिषदेला पाठवला. त्यात त्यांनी असं नमूद केलं होतं की सदाशिवराव हे आमचे रहिवासी नसून ते पालकरवाडीचे रहिवासी आहेत. अर्थात त्यांना आमच्या गावची पोलीस पाटीलकी मिळू नये, ती आमच्याच गावच्या रहिवाशास मिळावी ही नम्र विनंती. असा अर्ज लिहून त्यावर काही गाववाल्यांच्या सह्या घेतल्या नि पाठवून दिला. सत्यता पडताळून योग्य तो निर्णय घेण्यात आला. सदाशिवरावांना फक्त पालकरवाडीची पोलीस पाटीलकी मिळाली, पण वाडा या गावाने लवकरात लवकर आपला नवीन उमेदवार निवडावा अशी त्यांना ताकीद देण्यात आली. निळकंठरावांनी नवीन उमेदवार म्हणून स्वतःचे नाव न देता त्र्यंबकरावांचे दिले. पण काकासाहेबही महावस्ताद. त्यांनी लगेच नवीन खेळी केली. वैऱ्याच्या वैरी तो आपला मित्र ही नीती वापरून त्यांनी निवडणूक रिंगणात आप्पासाहेबांना उतरवलं. आप्पासाहेबांवर लोकांची विशेष मर्जी होती, त्यामुळे ते सहजच निवडून आले. निळकंठरावांची मात्र तळपायाची आग मस्तकाला जाऊन भिडली. नाकापेक्षा मोती जड अशी मराठीत एक म्हण आहे, अगदी तशीच अवस्था निळकंठरावांची झाली. कारण एक वेळ काकासाहेबांचा पुतण्या परवडला असता. आप्पासाहेब मूर्तिमंत इमानदार, इनामदार आणि मुत्सद्दी धोरणी माणूस होते. त्यांच्याशी टक्कर घेणं म्हणजे वाघाशी झुंज घेण्यासारखं आहे. शिवाय अशी माणसं राजकारणात फार खतरनाक असल्याचं सिद्ध झालंय. ना स्वतः खात ना काही इतरांना खाऊन देत. इमा इनामदारी आणि इमानदारी जणू त्यांच्या नसानसात भिनलेली. काकासाहेबांना सुद्धा याचा लवकरच प्रत्यय आला. घडले असे की त्यांचा मुलगा विलक्षण एका मास्तरणीच्या प्रेमात पडला. खरं म्हणाल तर ते प्रेम नव्हतं, केवळ आकर्षण होतं आणि त्याला कारण पण तसंच होतं. मास्तरीण दिसायला खूप सुंदर होती. तिचे सौंदर्य वाखाणण्याजोगेच होते. वर्ण गोरा पान, पाणीदार रेखीव डोळे, लांब सडक कमरेपर्यंत केस, चाफेकळी नाक, हनवटीवर काळा तीळ. ती हसली की तिच्या गालाला खोल खड्डा पाडायचा. गावातील तर सोडाच, पण वयस्कर माणसंही क्षणभर तिचं मनमोहक रूप डोळ्यात साठवण्याबिगर राहत नसत. अशा रूपसुंदरीच्या प्रेमात न पडेल तो जितेंद्रियच म्हणायला हवा. सारे गाव तिच्यावर मरत होते, पण तिचं प्रेम जडलं ते फक्त विलक्षणवरच. गावात एक माध्यमिक विद्या मंदिर होतं. त्या विद्यालयात एक नवीन शिक्षिका आली. तिचं नाव होतं चंद्रकला. दिसायला खूप सुंदर होती म्हणून गावातील काही आंबोट शौकीन लोक तिच्या पाठलागावर असत, पण ती कोणालाही भाव देत नसे.
काकासाहेबांचा मुलगा विलक्षणही तिच्यावर लाईन मारत असे. प्रथम ती त्याला सुद्धा भाव देत नव्हती, पण नंतर हळूहळू ती सुद्धा त्याच्यावर प्रेम करू लागली. विलक्षण फक्त तिला खेळवत होता. तिच्यावर आपले अतूट प्रेम असल्याचं तो तिला भासवत होता आणि ती त्याच्या फसव्या भूलथापांना बळी पडली आणि नको ते कर्म करून बसली. त्याला आपलं सर्वस्व देऊन बसली. परिणाम व्हायचा तोच झाला. विलक्षणपासून तिला दिवस गेले. तिला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा तिनं सर्वात पहिल्यांदा ही बातमी विलक्षणला दिली. तिला वाटलं की ही गोड बातमी ऐकून विलक्षणला फार आनंद होईल, पण घडलं मात्र उलटच. विलक्षणनं आपली जबाबदारी नाकारली. उलट तो तिला दोष देऊ लागला. तो बो तो बोलला तिला, चुप चांडाळणी, कोणाचंही पाप माझ्या माथे मारू नकोस. तेव्हा ती त्याला गयावया करत म्हणाली, विलक्षण विलक्षण, तुझ्या व्यतिरिक्त मी माझं शील कोणालाही दिलेलं नाही, तेव्हा हे मूल तुझंच आहे. विलक्षण रागाने उद्गारला, ए गपे भावाने, सारा गाव तुझ्यावर मरतोय हे मला काय ठाऊक नाही काय? दुसऱ्या कोणाबरोबर निजली असशील आणि आता अंगाशी आलं तेव्हा माझं नाव घेतेस होय, रांड कुठली. पुन्हा अर्वाच्य भाषेत शिवी हासडली. आता मात्र चंद्रकलेला सहन झालं नाही. ती रागानं म्हणाली, जरा तोंडाला आवर घाल विलक्षण. रांड कोणाला म्हणता? मी बाजारात बसणारी वेश्या नाहीये, चांगली घरंदाज घराण्यातील मुलगी आहे. <laughs> घरंदाज आणि तू? विलक्षण कुत्सितपणे हसला आणि खवचटपणे बोलला, घरंदाज घराण्यातील मुली आपले शील खिरापतीसारखं रस्त्यावर वाटत फिरत नसतात. ते फक्त एकालाच देतात, ते पण लग्न झाल्यावरच आपल्या नवऱ्याला देतात, समजलीस? विलक्षण शेठ, जर मी तुम्हाला माझी अब्रू दिली तर तुमची इज्जत पण बेचिराख करू शकते, लक्षात ठेवा, समजता काय स्वतःला? असं पकडताच तिनं त्याचा गळा पकडला आणि तो उद्गारला, काय म्हणालीस? मला बदनाम करणार? माझं नाव तर घेऊन बघ, मग बघ कशी उभी चिरतो तुला. असं बोलून तिला त्यानं जोरदार धक्का दिला. अचानक धक्का बसल्यानं तिला स्वतःचा तोल सांभाळता आला नाही. ती मागे असलेल्या स्टुलाला अडखळून जमिनीवर कोसळली, पण लगेच ती उठून उभी राहिली. तसा तो पुढे म्हणाला, आता एक वेळ सोडतो तुला, पण पुन्हा जर का माझं नाव घेशील तर जीवानिशी जाशील, हे ध्यानात ठेव. असे म्हणून तो त्वेषाने निघून गेला. तो गेलेल्या दिशेकडे पाहत ती उद्गारली, जीव गेला तरी बेहत्तर, पण तुला अशी सहजासहजी सोडायची नाही मी. जर तुला चंद्रकलेचे ग्रहण नाही लावलं तर नावाची मी चंद्रकलाच नाही. असं म्हणून ती सरळ आप्पासाहेबांच्या घरी गेली. आप्पासाहेबांना इत्तमभूत सविस्तर घडलेली हकीकत सांगितली. सर्व शांतपणे ऐकून घेतल्यानंतर आप्पासाहेब तिला धीर देत म्हणाले, तू म्हणतेस ते जर खरं असेल तर तुला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी माझी. आप्पासाहेबांकडून हे आश्वासन मिळताच तिच्या जीवात जीव आला आणि त्यांचे आभार मानत ती पुढे म्हणाली, माझ्यासारख्या अबलेला जर तुम्ही न्याय मिळवून दिलात तर आप्पासाहेब तुमचे फार उपकार होतील बघा माझ्यावर, आणि तुमचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. त्यावर आप्पासाहेब बोलले की बरं बरं, काकासाहेबांशी बोलतो मी या संदर्भात. काही उपयोग होणार नाही त्याचा. का बरं असं का म्हणतेस तू? तुमच्याकडे येण्यापूर्वी मी त्यांच्याकडेच गेले होते न्याय मागायला. बरं, मग काय म्हणाले ते? ते जे म्हणाले त्याचं वर्णन मी इथे करू शकत नाही. का? ते असभ्यपणाचं ठरेल. असं काय बरं म्हणाले ते? ते मी तुम्हाला सांगू नये आणि तुम्ही ते ऐकू नये असं अर्वाच्य भाषेत म्हणाले. बरं बरं, मग नको सांगूस तू, मी विचारतो त्यांना. असं आश्वासन देताच ती त्यांचे आभार मानून म्हणाली, आभारी आहे मी तुमची, माझी तक्रार तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल. असं म्हणून ती त्यांना हात जोडून त्यांचे आभार मानते आणि तिथून निघून जाते. त्यानंतर आप्पासाहेब काकासाहेबांची भेट घेतात आणि मग त्यांच्यासमोर विलक्षणने चंद्रकलेवर केलेल्या अत्याचाराचा पाढा वाचला. काकासाहेबांनी प्रथम सारे शांतपणे ऐकून घेतले आणि मग आप्पासाहेबांकडे पाहत म्हणाले, तुम्हाला काय वाटतं आप्पासाहेब, ते रांड खरं बोलतीये? त्यावर आप्पासाहेब बोलले, काकासाहेब, ही भाषा तुमच्या तोंडी शोभून दिसत नाही, तेव्हा सुसंस्कृत माणसाप्रमाणे सभ्य भाषेत बोला. त्यावर काकासाहेब बोलले, पण तुम्हाला राग यायचं कारण काय? तुम्हाला तर मी काहीच बोललो नाही. काकासाहेब, कुण्याही सभ्य मुलीला रांड म्हणण्याचा तुम्हाला अधिकार नाहीये. तेव्हा उपहासपूर्ण स्वरात ते बोलले, सभ्य आणि ती मास्तरीन? अहो आप्पासाहेब, तुम्हाला जेवढी सभ्य वाटते तेवढी ती सभ्य नाहीये. तुम्ही स्वतः किती सभ्य आहात ते ठरवा अगोदर, मग दुसऱ्यांना असभ्य ठरवा. आप्पासाहेब उद्गारले. तेव्हा काकासाहेब गरजले, आप्पासाहेब, तुम्ही आमचा अपमान करताय, त्याचे परिणाम चांगले होणार नाहीत. त्यावर आप्पासाहेब एकदम निर्भयपणे म्हणाले, परिणामाची पर्वा तुमच्यासारख्यांनी करावी, आम्हाला त्याची काय पर्वा? आप्पासाहेब, फार बोललात तुम्ही, जाता इथून. मी जाणारच आहे, परंतु जाण्यापूर्वी एक गोष्ट सांगतो, ती नीट ध्यानात ठेवा. असं म्हणून आप्पासाहेब किंचित थांबले आणि मग दीर्घ श्वास घेऊन पुढे म्हणाले, उद्या पंचायतमध्ये हजर व्हा, तिथं तुमच्या कुकर्माचा पाढा वाचला जाईल. येतो मी. असं म्हणून तिथून जाऊ लागले. इतक्यात काकासाहेबांचे स्वर त्यांच्या कानावर पडतात. तसे थांबून मागे वळून ते त्यांचे वक्तव्य ऐकू लागले. काकासाहेब म्हणाले, आप्पासाहेब, आम्ही जरूर येऊ पंचायतमध्ये, पण माझ्या मुलाला गुन्हेगार म्हणून सिद्ध करणारा पुरावा मात्र आणायला विसरू नका. हो अवश्य, पुरावा पण भेटेल तुम्हाला.
असा असा कोणता पुरावा आहे तुमच्याकडे? ते आता इथं सांगणं इष्ट नाहीये, येतो आम्ही, असं म्हणून आप्पासाहेब निघून गेले. मात्र काकासाहेब विचारात पडले. ते स्वतःशीच उद्गारले, यांच्याकडे असा कोणता पुरावा आहे बरं? पण उत्तर मिळालं नाही. तशी त्यांनी विलक्षणला हाक मारली, पण त्याने दिलं नाही म्हणून ते चिडले आणि मोठ्याने ओरडले, विलक्षण बाहेर ये अगोदर. विलक्षण भीत भीतच बाहेर आला आणि म्हणाला, काय झालं बाबा? तशी सणसणीत एक चपराक त्याच्या कानशिलावर मारून मग पुढे म्हणाले, नालायक, बेशरम, तुला दुसरं कोणी भेटलं नाही का या गावात जे मास्तरणीचं तोंड काळं करायला गेलास? विलक्षण आपलं गाल चोळत बोलला, बाबा बाबा खोटं बोलते ती, मी मी काहीच नाही केलं. चुप, माझ्यासमोर तरी खोटं बोलू नकोस, खरं काय ते सांग. तेव्हा विलक्षणने घडलेली इत्तमभूत सविस्तर हकीकत कथन केली. ते ऐकून काकासाहेब म्हणाले, ठीक आहे, आता एक लक्षात ठेवायचं, कोणी काही विचारलं तरी कबूल अजिबात व्हायचं नाही. काय म्हणायचं ते तुला ठाऊक आहे ना तुला? लगेच विलक्षण त्याचे अपूर्ण वक्तव्य पूर्ण करत बोलला, तो मी नव्हेच. अगदी बरोबर बोललास, पण लक्षात राहील ना? हो बाबा. जा आता, आणि काही घडलंच नाही असं समज, बाकी मी बघतो काय करायचं ते. काकासाहेब त्याला आश्वासन देत म्हणाले. त्यामुळे आता विलक्षण बिनधास्त झाला. त्याला वाटले की आपलं काहीही कुणी वाकडं करू शकत नाही आणि वाकडं करू शकणारही नाही. दुसऱ्या दिवशी आप्पासाहेबांनी पंचायत भरवली आणि पंचायतीसमोर हा विषय ठेवण्यात आला. तेव्हा पंचायतीमध्ये चंद्रकला आणि विलक्षण या दोघांनाही बोलवण्यात आलं होतं. चंद्रकलेने पंचायत समक्ष विलक्षणचं नाव घेतलं. पंचायतीने विलक्षणला विचारलं की ही गोष्ट खरी आहे का? परंतु विलक्षण नाकबूल तर झालाच, पण त्याशिवाय तो म्हणाला, मी मी हिला ओळखतच नाही, आजच प्रथम पाहतोय मी हिला. परंतु ही गोष्ट कोणालाही पटली नाही, कारण गावातील लोकांनी अनेक वेळा विलक्षणला तिच्यासोबत गप्पा मारताना बघितलं होतं. अर्थात विलक्षण चक्क खोटं बोलतोय हे सर्वांच्या ध्यानी आले, पण पुराव्याशिवाय काहीही सिद्ध करता येणार नाही. तेव्हा विलक्षण अपराधी आहे हे कसं सिद्ध करणार? पंच आपापसात चर्चा करू लागले. तेव्हा आप्पासाहेब उद्गारले, विलक्षण खोटं बोलतोय हे सिद्ध करायला आपल्याकडे अजून एक भक्कम पुरावा आहे. तेव्हा पंचमंडळींनी विचारलं की कोणता? तेव्हा आप्पासाहेब म्हणाले, मास्तरीणबाई गरोदर आहे आणि त्या बाळाचा बाप विलक्षणच आहे. तेव्हा पंचांनी विचारले की तुम्ही एवढ्या खात्रीने कसं काय सांगू शकता? तेव्हा आप्पासाहेब उत्तरले की होणाऱ्या बाळाचा बाप कोण आहे हे फक्त त्या मुलाची आईच सांगू शकते आणि माझी पूर्ण खात्री आहे की ती मास्तरीण खरं बोलतीये. त्यावर पंच म्हणाले, तू म्हणतोस की तू तिला ओळखतच नाहीस, पण तिचं म्हणणं आहे की तिच्या होणाऱ्या बाळाचा बाप तू आहेस, त्या बाबतीत तुझं काय म्हणणं आहे? त्यावर विलक्षण बोलला, ती ती खोटं बोलतीये, कारण सारं गाव मरतंय तिच्यावर, केलं असेल कोणीतरी हे अघोरी कृत्य. विलक्षण, सगळ्या गावाला उगाच वेठीस धरू नकोस.
ती फक्त आणि फक्त तुझं नाव घेतीये, तेव्हा तू फक्त तुझ्यापुरतं बोल. मी मी खरंच सांगतोय, ते मूल माझं नाहीये. तेव्हा पंच चंद्रकलाबाईकडे पाहत बोलले की बोला मास्तरीनबाई, तुमचं काय म्हणणं आहे? पंचमहाशय, कोणतीही इज्जतदार स्त्री आपली अब्रू चव्हाट्यावर आणणार नाही. तेव्हा माझ्या उदरात वाढणाऱ्या मुलाचा बाप विलक्षणच आहे, चंद्रकलाबाई बोलली. तेव्हा मध्येच काकासाहेब उठून उभे राहत बोलले, याला पुरावा काय? तसे आप्पासाहेब उत्तरले, पुरावा पण मिळेल काकासाहेब. असं म्हणता क्षणी सर्वजण आश्चर्याने आप्पासाहेबांकडे पाहू लागतात. तसे आप्पासाहेब पुढे म्हणाले, थोडा धीर धरा. तसं पंचमहाशयांनी विचारलं, कोणता पुरावा आहे आप्पासाहेब? या दोघांचा डीएनए टेस्ट करा, लगेच माहिती पडेल की होणाऱ्या बाळाचा बाप कोण आहे ते. त्यावर पंचमहाशयांनी विचारले की डीएनए टेस्ट म्हणजे काय? ती एक वैद्यकीय तपासणी असते आणि ती डॉक्टराकरवी केली जाते. त्यावर पंचमहाशयांनी निर्णय दिला की अगोदर या दोघांची डीएनए टेस्ट केली जाईल आणि त्यानंतरच या केसचा निकाल लागेल. त्यानंतर सरकारी रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली जाते. तेव्हा काकासाहेबांनी पैशांचे लालूच दाखवून डीएनए टेस्ट रिपोर्ट गायब करण्याचा प्रयत्न केला, पण आप्पासाहेबांमुळे तो प्रयत्न फसला. शेवटी विलक्षण अपराधी असल्याचं सिद्ध झालं. तेव्हा पंचांनी निर्णय दिला की विलक्षणने रीतसर रीतिरिवाजाप्रमाणे चंद्रकलाबाईशी विवाह करावा. तेव्हा काकासाहेब चिडून बोलले की हे पुरावे खोटे आहेत, मी अशा चाचण्या मानत नाही अजिबात. तेव्हा आप्पासाहेब उद्गारले, तुम्ही नाही मानला तरी या देशाची न्यायदेवता जरूर मानेल. काकासाहेब चिडून बोलले, आप्पासाहेब तुम्ही तुमच्या पदाचा गैरव्यापार करताय असं वाटत नाही तुम्हाला? मुळीच नाही, उलट मी माझ्या पदाचा योग्य तोच वापर करत आहे. लोकांनी त्याचसाठी तर मला निवडून दिलंय. तसं काकासाहेब चिडून बोलले, पण आप्पासाहेब ही खुर्ची माझ्यामुळेच मिळाली तुम्हाला, हे कदापि विसरू नका तुम्ही. आप्पासाहेब उत्तरले, नाही विसरणार, परंतु या खुर्चीवर बसणाऱ्याचं जे कर्तव्य असते तेच तर मी करतोय काकासाहेब. मी माझ्या पदाचा कधीही दुरुपयोग केलेला नाहीये. आणि आता राहिला तुमच्या मुलाचा प्रश्न, तर तुमचा मुलगा अपराधी आहे, अर्थात त्याला त्याच्या अपराधाची शिक्षा मिळायलाच पाहिजे. त्यावर काकासाहेब खवचटपणे बोलले की कोण शिक्षा देईल माझ्या मुलाला? तुम्ही का तुमची ती मास्तरीणबाई? या देशाची न्यायव्यवस्था देईल. म्हणजे तुम्ही कोर्टात जाणार तर? गरज पडली तर ते पण करू, म्हणून सांगतोय ती वेळ आणू नका आमच्यावर. तुम्ही तर ती मास्तरीणबाई तुमची मुलगी असल्यासारखं बोलताय. हो, या गावातील साऱ्या मुली मला माझ्या मुलीसारख्याच आहेत, पण हे प्रकरण फार महागात पडेल तुम्हाला. महाग आणि स्वस्त याचा विचार दुकानात प्रवेश करण्यापूर्वी करायचा असतो काकासाहेब. एकदा दुकानात शिरल्यानंतर तो विचार केला जात नाही, कारण शेवटी प्रश्न प्रतिष्ठेचा असतो, नाही का? हा, ते कळेल लवकरच तुम्हाला. ते तेव्हाचं तेव्हा पाहू, आत्ताचं बोला. काय करता चंद्रकलेचं?
आम्ही काय करावं अशी आपली इच्छा आहे? पंचायतीने जो निर्णय दिला तो तुम्हाला मान्य आहे ना? आणि मान्य नसेल तरी तो मान्य करावा लागेल. आणि नाही मान्य केला तर पंचायतीला तुमच्या विरुद्ध पुढील कारवाई करावी लागेल. म्हणजे म्हणजे काय करेल पंचायत? तुम्हाला वाळीत टाकेल. हा निर्णय तुमचा का पंचायतीचा? अर्थात पंचायतीचा. मी पंचायतीच्या तोंडून ऐकू इच्छितोय. आप्पासाहेब पंच कमिटीकडे पाहत बोलले. त्यांना तुमचा निर्णय सांगा. सर्वजण आपापसात कुजबुजू लागले. काकासाहेबांच्या विरोधात कोणीही बोलायला तयार नव्हते. शेवटी निळकंठराव उठून उभे राहत बोलले, पंच काय म्हणतात ते मला माहिती नाही, पण नियम हाच आहे. काका.